आई, तू? हो राणी बेटा, मी आली तुले न सांगता. सुषमाताई, पाहिलं आई राणी घरी? अरे बापरे, यायला माहीत झालं वाटते, राजासोबत भेटली मी तर. राणी बेटा, तयारी करून कुठे चालली? काही नाही आई, आज रविवार आहे ना, आज आम्ही सगळ्या मैत्रिणी मस्त फिरायला जाणार आहोत, म्हणून तयारी केली मी. बसा ना तुम्ही, आता तुम्ही आल्या तर मी नाही जाणार. नाही नाही राणी, तसं नको करू. आम्ही काय राहायला थोडी आलो की तुझ्या घरी? चाललो आम्ही घरी आताच. अरे अचानक आल्या अचानक चालल्या, असं कसं? नाही नाही, माझ्या घरी आज तुम्ही जेवण करून आणि एक दिवस मुक्काम करूनच जा लागेल तुम्हाला. नाही नाही राणी, राहणं नाही होत आमचं ना, जेवण खाणं होत नाही. कौशल्याबाई चल, तू चलशील तर, तू राहशील तर राणी तुला काही म्हणत नाही, पण मला लय काम आहे, मी चालली. सुषमा ताई, तुला माहिती आहे की नाही माझ्या घरी किती पसारा पडेल आहे? मी कायले राहतो. राणी, अक्षय नाही का सोबत? अक्षय कुठे गेला? काकू, ते ड्युटीहून येतील ना आता, ते पण आहेत ना सोबत. अक्षय शिवाय तर मी कुठेच जाऊ शकत नाही. आम्ही काकू तुम्हाला सांगतो, कुठेही गेलो तर आम्ही दोघं जण जातो. चांगला आहे राणी. ठीक आहे मग येऊ आम्ही. काकू काय म्हणते आमची ननदबाई? बबली चांगली आहे ना? चांगली आहे. चल येतो आम्ही. चल कौशल्याबाई, लवकर लवकर, आपला ऑटो थांबेल आहे. मी खोटी पडली कौशल्याबाई, ते म्हणणं खरं होतं. राणी कशात काही नाही, जे आपण ऐकलं ते सगळं खोटं होतं. अरे बापरे, स्पेशल ऑटो करून आला दोघे जणी. माहीत पडलं येले काही ना काही. राजा येतो म्हणे, राजाचा अजून पत्ता नाही. आता आला नाही पाहिजे 5 मिनिटात, नाही तर बस सगळं भांडं फुटून जाईल. राणी कुठे चालली तू तयारी करून? अक्षय, मी कुठेच नाही चालली, मी आली. आमच्या मैत्रिणीची मीटिंग होती फिर्याबद्दल, आली मी आताच. बसा तुम्ही, मी चहा आणते. राणी आजकाल साडी घालून राहिली, मीटिंग होती म्हणते. काल तर सांगितलं नाही राणीनं कोणती मीटिंग होती तर. राणीला आजकाल फोनही लय वाढले. पाहू बरं कोणाचा फोन आहे. फोनवर फोन येऊन राहिले, माझ्यासमोर बोलत नाही आणि माझ्या पाठीमागातून बोलते. राणीचा पहिल्यापेक्षा स्वभावही बदलला. हॅलो, हा बोल ना राजा, लवकर बोल. राणी मी आलो ना, तू आली नाही अजून? राजा निघाले पाहून राहिली, पण एक एकच अडचण येऊन राहिली. आता फोन करू नको, येतोच मी. राणी कुठे गेली राणी? ठीक आहे ठीक आहे राजा, फोन करू नको आता, अक्षय आला ना घरी. ठीक आहे, ठेव ठेव. ठीक आहे राणी, पण लवकर ये. तुला सांगितलं ना आता कोणाला भ्यायची गरज नाही म्हणून, तरी तू ऐकत नाही. ठेवतो फक्त. आली आली अक्षय, अक्षयने आवाज दिला वाटते मला. आली आली.
कोणाचा तरी फोन येऊन आला राणीले. फोन करू नको म्हणते. नाही नाही, काहीतरी खिचडी शिजून राहिली राणीच्या मनात. थांब म्हणा राणी, त्या मोबाईल घेऊन नाही चेक करेन, या नावाचा अक्षय नको म्हणून. अक्षय कुठं गेली? अक्षय अरे गेली वाटते बाहेर. अक्षय नाही नाही राणी, इकडे जाणार मी. अरे मला वाटलं गेलेच का तुम्ही बाहेर, कोण लपून राहिले इकडे? नाही नाही राणी, मी लपून नाही राहिलो काही. मी पाणी प्यायला गेलो होतो घरात, तू फोनवर बोलत होती की नाही त्यावेळेस. राणी कोणाचा होता फोन? काही नाही अक्षय, माझ्या मैत्रिणीचा फोन होता. तिला नवरा खूप त्रास देऊन राहिला, सांगत होती ती घरानं. ठीक आहे, कर नाश्ता कर, आपण नाश्ता करू. कोण तुम्हाला भूकही लागली काय? तुम्ही तर म्हणा मी मित्रासोबत चाललो बाहेर नाश्ता करायला. नाही नाही राणी, आता मित्र सोडला, आता बायकोसोबत नाश्ता करायचा. जाय जाय नाश्ता बनव मस्त. कशी जाता बाहेर राणी तेच पाहतो मी आता. अरे बापरे, अक्षयला माहीत पडलं काय मी फोनवर बोलली तर? चोरून ऐकलं की काय? हा राजे बोलला फोन करत राहते 17 वेळा, येतो येतो सांगितलं तरी. राणी आता त्या टीचर धरतो मी, ड्युटी पडली तर कबूल 2 दिवस. शांताबाई आहे काय घरी? शांताबाई आई तू माझं टेन्शन घेऊ नको ना, माझ्या लेकराचं टेन्शन घेऊ नको. अरे बापरे, दोघं मायले कसं चालू आहे वाटते काहीतरी. चल नंतर येतो मी. पुष्पा चालली का पुष्पा? थांब ना. नाही नाही शांताबाई, तशीच आली होती मी वावराबद्दल विचारासाठी. कापूस येतला काय तर काय करतो पुष्पा? राहिला कापूस जागावर सगळं, तो माणूस गेला वावरांगी. हे पोरानं पाहिलं तिसरा पाय काढला ना घरात. काय केलं शांताबाई राजानं? काय केलं? बायकोला घटस्फोट देऊन आला ना तो, कोर्टात चालला ना तो. पाय ना सवितानं बी किती चांगले कामं केले. नोटीस पाठवली नोटीस. शांताबाई खरंच सविता घरी नाही आहे काय? घरी कुठे आहे? ते तर 15-20 दिवस झाले मायच्या घरी जाऊन बसेल आहे दिवाळीच्या बहाण्यानं. राहत नाही म्हणते ती. राजा आला, येऊ दे ना, त्याच्या बापाचा काय भेव पडला का म्हणजे? येऊ दे येऊ दे, सत्यानाश केला त्यानं घरादाराचा सगळा. आपली बहीण आहे, आपला लाईना भाऊ आहे, त्याच्यावर काय संस्कार पडतील? पुष्पा काकू तुम्ही सांगा, आता सविता खुश नाही ना मी खुश नाही, काही कामाचं आहे का मग सोबत राहून? राजा दोन लेकरं आहेत तुले, ते लेकराचे का पाय तू, ते लेकराला बी सांभाळतो. मी बरोबर करून राहिलो ना, आईला लक्षातच नाही येऊन राहिलं. मी जिंदगीभराचा सुखी होऊन जातो. पुष्पा काकू आईला समजून सांगा तुम्ही, येतो मी.
चल, राणी आली असेल किती वेळची. राजा, तू आई घरात जाय, टेन्शन घेऊ नको, मी सगळं बरोबर करतो. पुष्पा, पाहिलं पुष्पा, किती अठ्ठर झाला पुष्पा हा. मग डोकं फुटायचा टाइम आला पुष्पा. शांताबाई, जाऊ दे. तू म्हणताना सविता राहत नाही म्हणे, तिच्या मनासारखं होते, त्याच्या मनासारखं होते. शांताबाई, त्या मनासारखं करून आतापर्यंत पाहिलं ना तर काय झालं म्हणून. पण पुष्पा, मी त्या लेकराचं पाहून राहिली. शांताबाई, तू लेकराचं पाहिशील ते बरोबर आहे, पण हे नवरा बायको भांडण करत राहतील, ते संस्कार लेकरावर पडतील ना शांताबाई. आणि हा काय करते मग, कोणासोबत लग्न करते? तेच त्याची प्रियकर राणी, दुसरी कोण आहे त्याच्या मनात का? शांताबाई, तिचं तर लग्न झालं बिचारी. मग तो बबलीचा भाऊ काय म्हणे? झोडू दे त्याला, मला काही करावं लागत नाही पुष्पा. आता चालली मी लेकराला आणायला. जाय शांताबाई, तू काही टेन्शन घेऊ नको शांताबाई. तुलाच अटॅक तू मरून जाशील, काय करशील मग तू? जाऊ दे पुष्पा, तू वावरात चालली काय? चल, मी त्या संग वावरात येतो. शांताबाई, वावरात येतो आणि ते लेकराला कोण पाहिन? जीव खाऊ कोण घालेन लेकराले? काय करू पुष्पा, काय करायले? मी लोकांच्या घरातले भांडणं मिटवणारी बाई, आज माझ्याच घरात अंधार पडला आज पुष्पा सगळा. कोणाला सांगू मी? शांताबाई, चल माझ्यासोबत, चल बरं माझ्या घरी चल बरं. चल, एक दिवस माझ्या घरी राह शांताबाई, तू लेकराला घेऊन चल. शांताबाई, आपण दिवस काढले शांताबाई, आजकालच्या सुनवायला दिवस काढत नाहीत ना. आता माझा नवरा पाय किती दारकुट्टा आहे, खायला आणत नाही. मी कामाला जाऊन लेकराला खाऊ घालतो. मग आजकालच्या पोरीने तर शांताबाई तशा आहे. पुष्पा, असा ते एखाद्या जागी जावा आणि जीव देऊन टाका, असा जीव झाला पुष्पा माय. काय करू? नाही नाही शांताबाई, मरतीन तुझे दुश्मन, काही गरज नाही शांताबाई असा विचार करायची. चल तू. रोशनी, अजून एकदा सांगतो, तुझी इच्छा असेल लग्न करायची गोल्यासोबत, तू करू शकतो. मी फुकटी त्याच्यासोबत लग्न करत नाही आता अशा धोकेबाजासोबत. आई चल. मीनाक्षी चल, येतो मी. ठीक आहे रोशनी, काही काळजी करू नको, जे होते ते चांगलंच होते. चल मग गंगूबाई, तू त्या गोल्यासोबत लग्न करायला मोकळी झाली गंगूबाई, आमचं काहीच म्हणणं येणार नाही. काकू, तुम्ही तुमच्या पोरीला समजून सांगून काकू खूप पुण्याचं काम केलं तुम्ही. तुला सांग का बेटा, मला गोल्या पहिल्यापासून पसंतच नव्हता, तेव्हा त्याला नोकरी पण नव्हती. आता नोकरी असून पण पसंत नाही, काहून समजत नाही मला. ठीक आहे काकू, चला येतो आम्ही. काकू, आईला बाबाला खूप टेन्शन आलं होतं. चला, तुम्ही पण आता तुमच्या मनातले गैरसमज काढून टाका. आपण एक दिवस बसून लग्न पक्क करून टाकू काकू. ठीक आहे बेटा, ठीक आहे. मीनाक्षी चल. चला शिवानी, येतो आम्ही. ठीक आहे मीनाक्षी.
शिवानी, तू विचार कर आता, तुला काय वाटते? हा शिवानी बेटा, तू पाय आता, तिला धोका दिला होता त्यानं. तसं नाही नाही, मला गोल्यानं सगळं सांगितलं. तुला जॉब आहे म्हणे. माझी आई म्हणते जॉबवाली पोरगी पाहिजे. तिला जॉब नाही अजून, तिचं शिक्षण चालू आहे शेवटचं वर्ष, लागते नाही लागते कोणाला माहीत. पण नाही, मला गोल्या पसंत आहे, मी गोल्यासोबतच लग्न करणार आहे. रोशनीचं क्लिअर होऊन गेलं, बस हेच पाहिजे होतं मला. ठीक आहे ना शिवानी, अजून 2 दिवस विचार कर, तिसऱ्या दिवशी फायनल करून टाकू. आई आता तू दिवस घालूच नको. हाय ना रे दादा, माहिती आहे ना कशी अडथळा येऊन राहिली आई. हा रे संदीप, ते बाबा कुठे गेले? आई बाबा बाहेर गेले. आई पाय शिवानी ताई काय म्हणतात तर, त्याची इच्छा अशी नाही, करून टाका तुम्ही. मलाही पण आई पोरगा चांगला वाटला. ठीक आहे शिवानी, जशी तुझी इच्छा. संदीप सांग ना बाबा संदीप, मला काही सुचून नाही राहिलं संदीप, त्या पोरासोबत लग्न करून द्या शिवानीचं की नाही करून द्या. आई तू एवढं टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, येतो. संदीप कुठे चालले तुम्ही? मनीषा आलोच मी. राणीला दाखवून देतो नोटीस. चल एक फोन लावून देतो राणीले, निघालो म्हणून मी, तू पण निघ म्हणतो. हॅलो राणी, निघालो राणी मी, निघ तू 2 मिनिटात. राजा तुला माहित आहे काय, अक्षय घरी आहे, मायावर लफारे ठेवून. मला आता वेळ पाहूनच निघा लागेल. वाटल्यास तू कोणतं काम असेल काम करून ये आणि नंतर आपल्या भेटायच्या जागावर ये. राणी एक काम करतो, ऑफिसचा बहाणा सांगून ये. त्याला सांगितलं मी ऑफिसमधून आली म्हणून. राजा तू काही सांगू नको मला आता, मी पाहतो काय करावं लागते. ठीक आहे राणी, लवकर ये पण. ठेव आता, अजून येईन अक्षय ऐकायले. लयच पिच्छा धरला यानं राणीचा, घुसघुस करते बायकोसारखा, कुठे जातो काय जातो सगळं चौकशा करून राहिला राणीले. थांब म्हणा अक्षय थोड्या दिवस. मला तर वाटते पहिले लग्न करून घ्या, हे दिवस फिव असले तर 5-6 महिने झाले जातात. पाहायचं आता राणीले भेटून काय म्हणते राणी. देवा बघा रोशन नाही म्हटलं, माझं मन हलकं झालं. किती टेन्शन होतं माझ्या डोक्यावर, किती टेन्शन होतं. माय बी शांताबाई शांताबाई शांताबाई, काय होय सविता? पुष्पा तू जाय, माझ्या नातीले नातर आणायला वेळ आहे अजून. सवितासोबत बोलतो आणि चालता चालता घेऊन येतो लेकराईले. ठीक आहे शांताबाई. सांग सविता. काही नाही शांताबाई, किती टेन्शन आलं होतं मला माहित आहे, आता सगळं सॉल्व्ह होऊन गेलं. माझ्या पोरीनं पिछा सोडून टाकला त्या गोल्यान टोल्याचा. टेन्शन आलं की मला माहित आहे सविता, माझ्या सोनीनं माहित आहे तुला नोटीस पाठवला ना काल. माझ्या राजाने तर लय खुशी झाली. तुला सांगितलं ना शांताबाई, त्या राजा तर राणीसोबत लग्न करते ना, तिला घेऊन येते ना घरी तो लग्न करून. मला माहित आहे ना सगळं, पण तुला सांगतो तर तू ऐकत नाहीस. घेते टोलेत आली आता, घे म्हणा, काही सांगू नको मला. शांताबाई थांब ना, काही मन नाही लागून राहिलं सविता, काय करू थांबून सांगतोस.
घरी दारी विचाराचं डोक्यात थैमान माजलं. शांताबाई, तुला सांगतो, जे नशिबात असते का नाही तेच होते शांताबाई. काही तू डोक्यात टेन्शन घेऊ नको. टेन्शन घेऊन तूच बिमार पडून जाशील. आणि त्या पोराला बी सांगू नको चिंट्याले, त्याचाही अभ्यास आहे. आणि तुला सांगतो शांताबाई, आता लेकराच्या मनानं जे आहे तेच करा लागते. पाहून घे, नाही तर मग लेकरं माझं ऐकणार आहे. माया रोशनीने पाहून घे, ऐकलं का नाही माया म्हटल्यानं. मला वाटे ना माई पोरगी ऐकीन नाही म्हणून, पण नाही शांताबाई, माया रोशनीनं आई म्हणून तेच केलं. हा सविता, चल मी लेकराला घेऊन येतो. सविता, येतो माझ्या घरी, मारतो चक्कर. हा शांताबाई, येतो मी. पाहिलं मंडळी, जाऊ दे आता. शांताबाई काहीच काही म्हणत नाही, कसंही करा लेकर हो तुम्ही. पण तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. नावाच्या खूप कमेंट आलेल्या आहेत, चला आपण नावं घेऊ. प्रणिता कांबळे, प्रियंका वानखडे, रश्मी दळवी, कविता चुनरकर, छाया फाटे, चंद्रकला, पद्मजा पाठक, चंदा खापरे बदलापूर, चित्रा शिंदे, सुशीला गांधी, सुवर्णा मोटे, माया चव्हाण, शरद कांबळे, साहेबी शेख, रेखा शेंद्रे. चला मग, उद्याच्या भागामध्ये ज्यांना नावाची आवश्यकता असेल त्यांनी नक्की नावाची कमेंट करा, पण चॅनल सबस्क्राईब करा बरं. शांताबाईचे सबस्क्रायबर लवकर लवकर व्हावा, शांताबाई लवकरच लाईव्ह येणार आहे. चला आता पाहू राजा राणी सर्वजण काय करतात उद्याच्या भागात.